कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला शहाऐंशी दिवस उलटले. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणानं बीडमधील गुन्हेगारी, मुजोरी, दहशत या सगळ्याच गोष्टी उघड्यावरती आणल्या. देशमुखांचे हत्या प्रकरण चर्चेत आलं ते मंत्री असलेले धनंजय मुंडे आणि आरोपींच्या संबंधांमुळे. वाल्मिक कराडशी असणारे जवळचे संबंध, आर्थिक व्यवहार, एकत्र काम करणं या सगळ्याच गोष्टींमुळे मुंडेंच्या अडचणी वाढल्या. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांचा लीड घेऊन आमदार बनलेले धनंजय मुंडे विरोधकांच्या रडारवर सापडले. विरोधकच काय, सत्तेत मांडीला मांडी लावून बसणाऱ्या महायुतीतल्या नेत्यांनी, आमदारांनी सुद्धा त्यांना फैलावर घेतलं. मोठा आका, वाल्मिकचा आका, त्यांचे संबंध, व्यवहार, घोटाळे, सातबारा सगळंच बाहेर काढलं आणि राजीनाम्याची मागणी हत्येच्या अगदी पहिल्या दिवसापासून लावून धरली. मात्र मुंडेंच्या राजीनाम्यावरती ना पक्षप्रमुख अजित पवार बोलायला तयार होते, ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पण देशमुखांच्या हत्येप्रकरणी चार्जशीट फाईल झाली आणि देशमुखांना कशा प्रकारे अमानुष, अमानवी पद्धतीनं आणि क्रूरपणे मारहाण झाली याचे फोटो व्हायरल झाले. या फोटोमुळे तुमच्या आमच्या डोळ्यातही पाणी येईल. या फोटोमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आणि त्यानंतर मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. आता मुंडेंनी राजीनामा देऊन प्रश्न मिटला का? तर नाही. राजीनामा हा शेवट नाही, कारण आता तर कुठे प्रकरण सुरू झाले. आता असं म्हणण्यामागचं कारण काय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील मराठी नंबर वन वेबसाईट बनली आहे. त्यामुळे राजकीय घडामोडींसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी आणि ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला मात्र विसरू नका. तर आता येऊयात मुद्द्यावरती. धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आरोग्याच्या कारणास्तव नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु यात देशमुखांच्या हत्येच्या चौकशीच्या कारणास्तव आपण राजीनामा दिला असे कुठेही उल्लेख केला नाही. पण प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच हा मुद्दा हायलाइट होतो की ज्या खंडणी प्रकरणामुळे म्हणजेच अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणामुळे देशमुखांची हत्या झाली, त्या खंडणी संदर्भातील बैठकी धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर झाल्या. या बैठकांना धनंजय मुंडेंसोबत वाल्मिक कराडही उपस्थित होता. सुरेश धस यांनीच हा मोठा खुलासा केला होता. त्यामुळे देशमुखांची हत्या ज्या कारणामुळे झाली त्याची पाळंमुळं ही मुंडेंच्या बंगल्यावरच्या बैठकांपासून सुरू होतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रिया सुळेंनी उल्लेख केल्याप्रमाणे, आणि सुप्रिया सुळेच नाही तर Anjali Damania असतील, सुरेश धस असतील, यांच्या म्हणण्याप्रमाणे देशमुखांच्या हत्येवेळी त्यांना मारहाण करतानाची दृश्य वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल करून दाखवली गेली आणि त्याच क्षणी वाल्मिकला आपल्या फोनवरून धनंजय मुंडेंना फोन केला. आरोपांनुसार देशमुखांच्या हत्येची कल्पना मुंडेंना सुद्धा होती.
त्यामुळे या दोनही गोष्टी धनंजय मुंडेंना अडचणीत आणू शकतात, कारण सीआयडीनं या दोन्ही गोष्टींचे धागेदोरे घेऊन मुंडेंना चौकशीला बोलवलं आणि मुंडेंचा यात सहभाग आढळला तर मुंडेंची आमदारकी सुद्धा रद्द होण्याची शक्यता आहे. आता चार्जशीट जरी फाईल झाली असली तरी सीआयडीनं आधी स्पष्ट केले, तपासानुसार जादाचे कलम आणि पुरवणी चार्जशीटला जोडली जाऊ शकते आणि विरोधकांच्या आरोपांनुसार मुंडेंचे या पुरवणीत नाव आलं तर मुंडेंचे पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचे धागेदोरे लक्षात घेता सीआयडी पुन्हा एकदा या प्रकरणाचा तपास करणार का, मुंडेंच्या अनुषंगाने तपास करणार का हे पाहावं लागेल. आणि विष्णू चाटेचा फोनचा तपास अद्याप बाकी आहे. कृष्णा आंधळे जो या हत्या प्रकरणातील आरोपी आहे तो देखील फरार आहे. त्यामुळे अनेक गोष्टींची उकल होणं अजूनही बाकी आहे. त्यामुळे हा तर फक्त ट्रेलर होता, मेन पिक्चर अजून बाकी आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.